माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललं आहे? झालं का चहा पाणी? आणि माझा पण चहा वगैरे झालाच आहे आणि स्वयंपाक बनवला आहे. तर काय बनवलं आहे तुम्हाला दाखवते आज नक्की. आणि आज साधं सोपं जेवण बनवलं आहे. तर बनवलं आहे ज्वारीची भाकरी आणि पिठलं बनवलं आहे, डाळ भिजत टाकली ती चण्याची आणि कारलं फ्राय बनवलं आहे. चला तुम्हाला दाखवते. बनवलं आहे मस्त असे, डाळ भिजत टाकली ती चण्याची आणि मस्तपैकी हिरव्या मिरचीमध्ये बनवलं आहे. तर या गरम गरम पिठलं खायला. आणि इकडं कारलं फ्राय केलं आहे तेला मिठात फक्त मस्तपैकी असं. आणि पिठलं आणि भाकरी तर कोणाकोणाला आवडतं नक्की सांगा. तर व्हिडिओ कसे वाटते सांगा नक्की कमेंटमध्ये. आवडलं तर नक्कीच लाईक करत जा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे सध्या. तुम्ही सपोर्ट करा, लाईक करत जा आणि जे आपले नवीन भाऊ बहीण असतील ते सबस्क्राईब करा. तर आज काय मला तब्येत बरी नाही वाटत, चक्कर येते खूप आणि डोकं दुखतंय माझं. चहा वगैरे पिले मी पण तरी डोकं दुखतंय. मला असं वाटतं डोळे तपासून घ्यावात, काही चष्मा लागेल. हाय चष्मा तसा दुसरा, पण बघावं लागेल परत डोळे चेक करून. आणि भाकरी बनवल्या, ज्वारीची भाकरी. तर कोणाकोणाला आवडते पिठलं भाकरी नक्की सांगा. आणि त्याच्यासोबत लोणचं पण आणले. लोणचं तर हे लोणचं आणले दुकानातून. तर दुकानातलं लोणचं नाही आवडत मला, पण आता खायचं म्हटल्यावर आणावंच लागतंय. तर आपल्याला 1-2 किलो लोणचं पाहिजे, विकत घ्यायचं आहे. म्हणजे असं घरगुती बनवलेलं, घरगुती पद्धतीचं असं बनवलेलं आहे. पण आता सध्या तर नाही भेटत ना, ते उन्हाळ्यामध्येच बनवत असतात, कैऱ्या वगैरे असतात चांगल्या, त्याच्यामुळं. तर मला 2-3 किलो घ्यायचं लोणचं, तर बघू आता नंतर, तोपर्यंत आता हेच खावं लागेल ना. तर चला मग सपोर्ट राहू द्या, सपोर्ट करा. आणि बाहेर एवढा पाऊस पडतोय ना, पाऊस दम खातच नाही आहे, एकदम असा उघडतच नाही पाऊस, चालूच आहे चालूच आहे. आता काय करणार? आणि कामाला तसंच जावं यावं लागतंय, कंटाळा येतो पावसामध्ये पण. आता नाविलाज आहे, जायला तर पाहिजेच ना, काय करायचं. चालूच आहे बाहेर पाऊस. आणि तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे, व्ह्यूज आले पाहिजे चांगले आणि मला टाईम पूर्ण करायचा आहे तेवढा, आणि सबस्क्राईब वाढले पाहिजेत. तर नक्की सपोर्ट करा आणि व्हिडिओ कसे वाटतात नक्की कमेंटमध्ये सांगा. तर या जेवण करायला मग मस्त पिठलं भाकरी खायला कोणाकोणाला आवडतं आहे नक्की सांगा. तर तरी चांगला सपोर्ट करतात म्हणून आपल्या यूट्यूब फॅमिलीचं thank you so much, धन्यवाद सगळ्यांचे. तर चला भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. कसा व्हिडिओ वाटला सांगा नक्की. Bye bye.